भीम सर्वांना. काही वेळापूर्वी ऐकणार नाही आम्ही कोणाचं. काही वेळापूर्वी आकुर्लीमध्ये आपल्या बौद्धजन पंचायत समितीच्या लोकांना कार्यकर्ता मारण्यात होतो. तर सर्व भीम अनुयायांना आवाहन करतो, सर्वांनी खांदा पोलीस स्टेशनला, खांदेश्वर पोलीस स्टेशनला उपस्थित राहावा, कारण इथे माजुरी लोकांना इथे स्थान दिलं जात आहे. क्रॉस एनसी करण्याचा प्रयत्न चाललाय, तर सगळ्यांनी इथं पोहोचावं लवकरात लवकर. आणि पोलिसांनी कायदा सुव्यवस्था बिघडली तर कोण जिम्मेदार नाही.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम. जय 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 भीम. आरोपी अटक झालीच पाहिजे. आरोपी अटक झालीच पाहिजे. आरोपी अटक जय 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 भीम.
झालीच पाहिजे.
जय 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 भीम. या आरोपीचं करायचं काय? या आरोपीचं करायचं काय? मनुवादीचा करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मनुवादीचं करायचं काय?
विजय असो. जय असो.
मनुवादीचं करायचं काय? आरोपीला अटक. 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
विजय असो.
जय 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 भीम. आरोपीला अटक. आरोपीला अटक.
झालीच पाहिजे.
आरोपीला अटक. आरोपीला अटक. मनुवाद्याचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम.
विजय असो. विजय असो. जय भीम, जय भीम.
जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
आरोपीचं करायचं काय? आरोपीचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा या मनुवादीचं करायचं काय?
विजय असो. आरोपीला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय हो.
जय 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 भीम, जय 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 भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. या पोलीस प्रशासन करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
खाली वर
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
आरोपीला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपीला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या पोलीस प्रशासनाचं करायचं काय? या पोलीस प्रशासनाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
जय हो. जय हो. जय भीम, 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 जय भीम.
या आरोपीचं करायचं काय? मनुवादी आरोपीचं करायचं काय? जय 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 भीम, जय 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 भीम, जय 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 भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
भावना गेली, गावाली उठली.
या गाववाल्यांचं करायचं काय? मनुवादी गाववाल्यांचं करायचं काय? मनुवादी गाववाल्यांचं करायचं काय? मनुवादी गाववाल्यांचं करायचं काय? मनुवादी विचाराचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय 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 भीम, जय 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 भीम, आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीला अटक, आरोपीला तात्काळ अटक, आरोपीला तात्काळ अटक.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.